नमस्कार मित्रांनो, आज 5 जानेवारी 2025. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळतंय सध्या बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे 78 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,066 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती हळदीला आलेली आहे नांदेड. आवक आहे 178 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,790 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,770 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आली आहे 1000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,800 रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आली आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.